जय जय रामकृष्ण हरी. आई राजा उदय उदय. नवरात्रोत्सव चालू झालेला आहे कालपासून आणि आज दुसरा दिवस आहे navratri चा, अश्विन शुद्ध द्वितीया. काल आपण श्री क्षेत्र आळंदी देवाची येथील मरकळ रोड आहे तिथे तुळजाभवानीचं मंदिर आहे, त्या मंदिराचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तर आज दुसऱ्या दिवशी आपण आळंदीतलीच padmavati रोडचं हे padmavatiचं मंदिर आहे तिथं आलेलो आहे. तर या आजच्या दुसऱ्या दिवशी आपण या देवीची महती, मंदिर परिसर हे सगळं जाणून घेणार आहोत. मंदिराकडे जाताना एक महत्त्वाची माहिती की आपल्या चॅनलवरती दररोज नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या देवींचे मंदिराचे व्हिडिओ नवरात्र विशेष येणार आहेत. तर नवीन पाहणाऱ्यांनी चॅनलला Subscribe करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोचत राहील. तर कालच्या व्हिडिओमध्ये एक टॉपिक सांगायचा राहून गेला, तो म्हणजे navratri च्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची आपण आराधना करत असतो. तिला पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून देखील ओळखले जाते. तर संस्कृतमध्ये एक शब्द आहे शैल म्हणजेच पर्वत आणि कन्येला पुत्री असं म्हणतात, त्यामुळे ते शैलपुत्री असं नाव पडलेलं आहे. ती नंदी नावाच्या पांढऱ्या बैलावर स्वार होते आणि तिच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळ असतं. तिचा आवडता रंग पांढरा आहे. तिला पांढरे फुले वाहतात आणि शुद्ध देशी तूप किंवा त्यापासून बनवलेले अन्न अर्पण करतात, जेणेकरून त्यांना निरोगी आयुष्याचा भक्तांना आशीर्वाद मिळेल. padmavati मातेच्या मंदिराचा परिसर आपण निसर्गरम्य पाहत आहोत आणि तो पाहत असताना आपण आजच्या दिवशीच्या कोणत्या देवीची उपासना आहे ते सांगणार आहोत. navratri च्या दुसऱ्या दिवशी भक्त देवी bramhacharini ची पूजा करतात, जिला भक्ती आणि तपश्चर्याची जननी म्हणूनही ओळखले जाते. तिला साखरेने बनवलेल्या पदार्थ अर्पण करतात. bramhacharini हे रूप देवी parvati चं प्रतीक आहे. जेव्हा ती भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अनेक वर्ष गहन ध्यानात गुंतलेली होती त्यावेळेचं रूप आहे. तिच्या उजव्या हातात रुद्राक्षाची जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असलेली पांढरी वस्त्रे सजलेले आहेत. तिचा रंग आवडता रंग जो आहे तो लाल आहे. तर अशा पद्धतीने आज दुसऱ्या दिवशीची पूजा आपण या देवीची करू शकता. तर आपण आज दुसऱ्या दिवशीच्या मंदिराकडे वळतोय पुन्हा एकदा. ही स सर्व फुले फळे असे निसर्गरम्य परिसर आहे अत्यंत, आणि ह्या फुलांचा फळांचा देवीच्या नित्यनेम पूजेसाठी किंवा ज्ञानेश्वर महाराजांच्या मुख्य मंदिरात सुद्धा इथल्या फुलांचा वापर केला जातो महापूजेत.
तसेच झी टॉकीजवरील गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा या कार्यक्रमाच्या पूर्वार्धात आणि कीर्तन संपल्यानंतरनं जे शूटिंग असतं त्या दीप्तीताई भागवत या करत असतात आणि या मंदिरात देखील यांचं शूट झालेलं आहे. अत्यंत शांतता आणि मनमोहक निसर्ग असा हे मंदिर परिसर आहे. आणि फायनली आता आपण मंदिराच्या सभागृहात आलेलो आहोत. मंदिरातील पूजा अर्चा हे रानवडे कुटुंबीय त्यांच्याकडे परंपरागत पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. अगदी काही क्षणात आपण त्यांच्याकडनं मंदिराचा इतिहास हा समजून घेणार आहोत. त्यांच्या पूर्वजांना जमीन नांगरताना देवी ती मूर्ती कशी काय भेटली, त्यानंतर त्यांनी कशी प्रतिष्ठापना केली, त्यांना स्वप्नात देवीने काय दृष्टांत दिला होता, या सगळ्या गोष्टी समजून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सभागृहात देवीचं वाहन असलेला सिंह हे दृष्टीस पडतो आपल्याला. काळ्या पाषाणातील सिंहाचं दर्शन घेऊन आपण देवीच्या मंदिराकडे वळतोय. कामधेनू गाय, वासरू आणि कासव यांचंही दर्शन होतं. अत्यंत सुबक अशी रांगोळी या ठिकाणी साकारलेली आहे. पद्मावतीचं आजचं दर्शन म्हणजे दुसऱ्या दिवशीचं दर्शन आपण घेत आहोत नवरात्रातील. ही मूर्ती अत्यंत पुरातन, गेल्या अनेक हजार शेकडो वर्षांपासून आपण म्हणू शकतो ही मूर्ती आळंदीत या मंदिरात विसावलेली आहे.
येऊन जाईल. हो.
आपण नेहमी पर्व काळातील गोष्टींना महत्त्व देतो. पर्व काळातील देवाचं दर्शन हे अनेक पटींनी त्याचा लाभ होत असतो, म्हणून नवरात्रात येऊनच आपण शूटिंग घेतलेलं आहे. आणि इतरही काही मंदिरं इथून पुढं सात दिवस येतील तेही या नवरात्रामध्ये शूट केलेले असतील. देवी देवता हे नेहमीच त्यांच्या पूजेने आणि स्तुतीने प्रसन्न होत असतात. तर महापूजा झाल्यानंतरनं त्यांची aarti ही नित्यनेमाने घेत झाला, सकाळ संध्याकाळ असे पर्व काळात तरी कमीत कमी. तर मंदिरात हा नित्यनेम चालूच असतो, पण घरी ज्यांनी घटस्थापना केली त्यांच्यासाठी इथं प्रवेशद्वारावरचं गणपतीचं दर्शन होतं. तर आत्ताच आपण पाहिलेलं आहे padmavati देवस्थान श्री क्षेत्र आळंदी देवाची वडगाव रोडला हे मंदिर, padmavati रोडला हे मंदिर स्थापित आहे इथं. आणि बऱ्याच पांडवकालीन इतिहास आहे या मंदिराला लाभलेला. तर हे रानवडे कुटुंब आहे, यांच्याकडून देवीची महापूजा वगैरे केली जाते आणि त्यांच्याकडून आपण या मंदिराचा इतिहास जाणून घेणार आहोत. हे मंदिर कधीपासून आहे, इथं काय काय उत्सव साजरे होतात आणि देवीचा महिमा काय आहे, थोडक्यात माहिती आपण जाणून घेणार आहे. रामकृष्ण हरी सांगा.
रामकृष्ण हरी.
आम्ही आम्ही रानवडे परिवारातले एक घटक.
हां. हं.
आमची नववी दहावी पिढी असताना हे ज्या वेळेला कुटुंबातल्या पहिल्या व्यक्तीला दृष्टांत झाला किंवा इथं padmavati देवीचं मूर्ती आहे, हे तो इथं छोटंसं मंदिर म्हणा किंवा काय त्याची पूजा अर्चा करण्याकरता तो काहीतरी त्याला निवारा हे कर.
हं. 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 हं.
पण त्या दृष्टांत असा होता, दिवस मावळ्यापासून काम चालू करायचं आणि दिवस उघडाय उजाळ्याच्या आत काम बंद करायचं.
हं. हां. बरं.
कोंबडा वरडाच्या आत काम बंद करायचं होतं, असा त्याचा इतिहास आहे.
हं.
आणि सगळ्या मंदिराला कळस आहे, ह्या मंदिराला कळस नाही आहे.
हं, हं. कळस नाही. हां.
आणि ह्याची संपूर्ण पूजा अर्चा फक्त आणि फक्त रानवडे परिवारच करतात.
हं. हं, हं.
आता आळंदीत जेवढी मंदिरं आहेत सगळी आमचे संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या अंकित सगळी मंदिरं आहेत.
हं. बरं.
ज्या वेळेला डिस्ट्रिक्ट कोर्टने न्याय दिला, इथं आळंदीत थोडा वाद होता. वाद कंसा होता की बा ह्याचं येणार उत्पन्न कोण खाणार, त्यातून काय काय करणार. तर आळंदी ग्रामस्थांनी चाकण रोडची सहा एकर जमीन गुरुवांना कराय दिली होती.
हं. हं. बरं.
ती जमीन करायची आणि त्यातून येणाऱ्या उत्पन्नातून संपूर्ण देवदेवतांची त्यांनी दिवाबत्ती करायची, अशा हिशोबाने गावकीने ती सहा एकर ते जागा त्यांना देऊ केली होती.
हं. हं. हं, हं.
पण त्यांची घरं एक होतं, नंतर त्यांची घरं वाढत गेली.
हां.
साहजिक आहे त्यांना पण उत्पन्न स्रोत काहीतरी पाहिजे.
हां.
मग जेवढी आळंदीतली मंदिरं आहेत त्या मंदिरांनी त्यांनी काय केलं, प्रत्येकाने त्यांचं त्यांनी वाटप करून घेतलं.
हं, हं.
हे तू घे, शनी मंदिर एकाने घ्या, काळा काळभैरव एकाने घ्या,
हं.
भैरवनाथ एकाने घ्या.
हं.
मग ते त्यांचं वाढत वाढत चाललं. इथं पूर्वीपासून फक्त आणि फक्त रानडे परिवाराचे.
बरं.
तिथं आम्ही म्हणजे कुणाला येतही नाही बिचारे, लांब होतं गावापासून, सोय नव्हती.
हां.
आता गावात आमचं पहिलं पाच हजार लोकसंख्येचं आळंदी ग्रामस्थ होतं, आज ते सव्वा लाखावर गेले.
हं. बरं. हं.
आता आळंदीतले कोण बाहेरचे कोण, आता म्हणत चुकीचं झाले.
हं.
म्हणजे आता ज्यांचे ते घरी ते सगळे आळंदी ग्रामस्थ झालेत.
हं.
आता आपण त्याला म्हणू शकत नाही तो बाहेरचा आहे, मी इथला आहे.
बरं.
सगळे देवदेवाचे दर्शन करता येतात, सगळे मनोभावे देवीची पूजा करतात. ते शिव आणि parvati चा अवतार आहे.
हं.
भगवान शंकर जसे सिद्धेश्वरांचे मंदिरातून माऊलींनी आज्ञा घेऊन समाधीला गेले, तसे parvati मातेचे एक श्रद्धास्थान padmavati माता, जे तिरुपती बालाजीचे देवस्थानाला padmavati माता आहे, त्याची शाखा आहे.
हं. हं. बरोबर.
मग ह्याची शाखा उर्से गावाला आहे, चिंबळी गावात आहे, आपल्या बहुतेक ठिकाणी चॉय चॉयसावाडी तिथे आहे, वडमुखवाडीमध्ये एक आहे, सरूळच्या तिथे एक आहे.
हं. वडमुखवाडीमध्ये. हं, हं.
म्हणजे padmavati नावाची जेवढी देवस्थान सगळी एकच आहे सगळे. ह्याचं सगळं मेन सगळं बालाजीला जे padmavati मंदिर आहे त्याच्या सगळे.
बरं. तिथं कर्ना कर्नाटकमध्ये.
आता आपण आता हा आता आता आपल्याला एवढा इतिहास पण सांगता यायचं नाही, कारण आपलं वय तेवढं नाही आहे. पण जे जे आपण आहे माहिती तिथपर्यंत तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला.
हं. बरं, बरं. या मंदिरात नवरात्रात काय काय म्हणजे उत्सवामध्ये काय काय?
नाही, आमचं भजन गावकीचं सकाळची पूजा अर्चा असते.
हां. हं.
आणि पूर्वीपासून इथं एक फॅमिली मंदिर आहे. म्हणजे थोडक्यात त्यांनी डबे आणायचे, पाण्याची बाटली आणायची, बारीक पोरला आणायचं, वडा होता, त्या वड्यात सगळ्यांनी आंघोळ्या करायच्या, मग त्यांना ते कुटुंबाला बरं वाटायचं.
हं. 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 हं.
आता ते वडा थोडा जरा काल लोकांनी थोडा बारीक झाला, आता ते त्यात उतरता येत नाही आणि घाण एवढी वाढली, पूर्वी सगळं स्वच्छ पाणी, त्यातलं पाणी लोक पाणी प्यायचे वड्यातलं.
हं, हं. हं. बरं.
आता सगळ्यांना आता फिल्टर पाण्याची सोय झालेली, त्यामुळे आता हे पाणी पचत नाही, त्यामुळे
बरोबर. बरं, बरं.
आणि सगळे इथं गार्डनला खेळतात, दिवसभर डोबे आणतात, खात्यात, आनंद घेतात.
हं, हं. आणि अ, परिसराची निगा अ, बरीच आहे राखलेली, कारण ते दिसून येतं टापटीपणा, स्वच्छता असेल. अ, हे संस्थान कमिटीच्या का मंदिरातले सेवेकरी हे काम करत असतात?
नाही नाही, आम्ही तुम्हाला पहिलंच सांगितलं, तुम्हाला मी पहिलं वाक्य जे माझं होतं, आळंदीतली जेवढी मंदिरं आहेत ते संत ज्ञानेश्वर महाराज संस्थांच्या अंकित आहेत.
हं. हं. बरोबर.
तुम्ही इथून वर जर कॅमेरा केला तर डोंगरावर त्यांची साडेसहाशे एकर क्षेत्र आहे.
बरं.
ते त्यांना प्रति आळंदी म्हणजे ते बघा त्यांना भक्त निवास, वाचनालय, ग्रंथालय असे त्यांना ते उपक्रम त्यांना राबवायचे.
हां. हं, हं.
आणि हे पण कमीत कमी अडीच पावणे तीन एकर क्षेत्र आहे. हे क्षेत्र बारीक नाही.
बरं.
जे पूर्वजांनी आमचे देव केले हे काय नाही आमचं, म्हणजे फक्त सेवा करायची, आनंद घ्यायचा इथपर्यंत फक्त आमचं.
हं, हं.
बाकी सगळं ज्ञानेश्वर महाराज संस्थांचे लोक आम्हाला सहकार्य करतात, आम्ही त्यांना करतो, आम्ही दोघांनी एकमेकांच्या विचारांनी चालतो.
हं. बरं, बरं. बरीच झाडं आपल्याला पाहायला मिळतात, फळं पाहायला मिळतात. या ह्या मंदिर परिसरात कोणकोणती फुलांची झाडं आहेत त्याची जरा माहिती द्या.
आपल्या इथं कवठाची एक झाड आहे, त्याला बारा महिने कवठ आहे. ते म्हणजे दिसतंय संध्याकाळचं असे काजू चांगलं दिसतं, पांढरं शुभ्र दिसतं.
हं. हं. हां.
आणि तिथं ज्ञानेश्वर बाग होती आपली गोपाळपुरीत केळगाव रोडला, तिथून जी फुलं रोजची माऊलींच्या समाधीवर रोजची पूजा अर्चा करता जायची.
हं, हं. हं.
आता तिथं ती बाग आता काय झालं, तिथं लोकसंख्या वाढली, घरदारं वाढली, तिथं काही फुलं फुलत नाही.
हं.
मग संस्थांनी निर्णय घेतला आणि पंच कमिटीने त्यांचे जे विश्वस्त बॉडी आहे त्यांनी आणि व्यवस्थापक माऊली वीर की इथं त्यांनी मग गुलाबाची फुलं लावल्यात, मोगऱ्याची फुलं लावल्यात, सोनचाफा लावला आहे, की आपली जास्वंदीची फुलं लावल्यात, भरपूर फुलं की ती रोजची फुलं आपली ती देवीला आम्ही नऊ दिवस पूजा करता वापरतो आणि हिरवी आम्ही ते माऊलीच्या मंदिरात ते आमचे कर्मचारी घेऊन जातात.
हं. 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 बरं. हं. हं. देवीला. बरं.
इथं म्हणजे सकाळी आमचा तीन लोकांचा स्टाफ आहे, संध्याकाळी एक वॉचमॅन असतो.
बरं.
बारा महिने याची स्वच्छता निगराणी करणे आणि इथं एवढंच की आम्ही पावित्र्य जपलं जातो.
हं. बरोबर.
देवीचं मंदिर असल्यामुळं होता होईल तेवढं आम्ही जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही पावित्र्य जपण्याचा प्रयत्न करतो. तिथं मेन देवीचं वास्तव कवल जवळ तर त्यांना म्हणजे विटाळ वगैरे होणार नाही, त्यावर देवाचं वास्तव असतं. जेव्हा इथं चुकीचं व्हायला लागलं की देव इथून निघून जातो.
बरोबर आहे.
आता बहुतेक मंदिरं काय केले ह्या सगळ्या म्हणजे आलेल्या युवा पिढीच्या चुकीच्या मार्गाने चालले, ते थोडं जरा मनाला खटक, म्हणजे काही गोष्टी न बोलण्या उत्तम, म्हणजे समजण्यावाले को इशारा काफी आहे, ज्या त्यांनी समजून घ्यावं.
हं. बरोबर आहे. खरं आहे. खरं आहे, खरं.
जसं आपण एक मुसलमान देवता म्हणतो आपण, त्यांच्या कुराणमध्ये बघा तुम्ही जर दर्ग्यात जर गेले तर ते लोक एवढं पावित्र्य जपतात, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त जपतात.
हं. बरोबर.
ते पाय धुतल्याशिवाय त्यांच्या म्हणजे मस्जिदमध्ये सुद्धा जात नाही.
बरोबर.
आणि त्यांच्या इथं त्यांच्या लेडीजला ते लई महत्त्व देतात.
खरी गोष्ट आहे. हं, हं.
मग आपलेच फक्त हिंदू धर्म फक्त आपण म्हणतो, पण आपला हिंदू धर्म आपण रोज बघतोय. तीन वर्षाच्या पोरीवर अत्याचार, नऊ महिन्याच्या पोरीवर अत्याचार, बारा वर्षाच्या पोरीवर अत्याचार, ऐंशी वर्षाच्या लेडीजसुद्धा यांना पुराणा.
बरोबर आहे.
म्हणजे कुठं चाललं आहे आपण महाराष्ट्र हिंदू धर्म आपला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मग हे ह्यात आपण एका धर्माला बोलून उपयोग नाही आहे.
हं.
नुसतंच आपण मुसलमानावर टीका करणं योग्य नाही आहे.
बरोबर आहे.
आपण आपल्याच घरातले घरभेदी आहेत, त्यांना आपण शोधून त्यांना पहिले टेचलं पाहिजे आणि मग आपण दुसऱ्याच्या आपण धर्माबद्दल बोललं पाहिजे.
खरं आहे. बरोबर आहे. हं, हं.
ते लोकं सांगत नाही आपल्या लोक.
बरोबर.
आता ते बघ, तुम्ही एक साधंच सांगतो, आता लई नाही बोलत, मी माझ्या कुटुंबापासून सुरुवात केली पाहिजे.
हं.
मी दुसऱ्याला बोलणं उचित नाही.
बरोबर.
जर मी माझ्या मुलीला, माझ्या बायकोला, माझ्या सुनेला, माझ्या नातीला, माझ्या घरातल्या कुटुंबातल्या सदस्यांना जर सांगितलं तुम्ही फुल कपडे घाला आणि तुम्ही व्यवस्थित राहा.
एकदम बरोबर. बरोबर आहे.
जसं आम्हाला आमची आजी, आई, पणजी आम्हाला कळतं आहे की ते गळा भरून जर दागिने असेल तरी पदर असं झाकून असायचा, म्हणजे पायाचा अंगठासुद्धा दिसत नसायचा.
बरोबर. बरोबर.
मग आजच्याला असं कुठं चाललो आपण?
खरं आहे.
देवाच्या दारासुद्धा तुम्ही मिनी ते शॉर्ट घालून येता.
नाही, हे चुकीची पद्धत आहे.
तुम्ही तुम्ही योगा करायचा, योगा करा, व्यायाम करा, पण तुमच्या घराच्या छतावर करा, घराच्या रूम पर्सनल रूममध्ये करा, का मंदिरात येऊन योगा करता?
बरोबर आहे. हे कुठेतरी पाळलं गेलं पाहिजे. आणि या आदिशक्तीचा जागर या निमित्ताने होत असतो navratri उत्सवात. अत्यंत सखोल अभ्यास असणारी माहिती तुम्ही दिलेली आहे. आणि श्री शक्तीचा काय म्हणू शकतो आपण जागर किंवा त्यांना एक वेगळं महत्त्व पुराणापासून दिलं गेलं आहे आणि इथून पुढच्या पिढीने देखील त्याचं पालन केलं करणं गरजेचं आहे तितकंच.
गरजेचं आहे.
आणि याच शूटिंगनंतर ना आपण हा व्हिडिओची सांगता करतोय. रामकृष्ण.
रामकृष्ण.
तर पहिल्या दिवशी तुळजाभवानी आणि दुसऱ्या दिवशी padmavati या दोन देवांचे आपण पहिल्या दोन दिवसात darshan घेतलेलं आहे. उद्या एक नवीन मंदिराचा व्हिडिओ येईल, देवीच्या मंदिराचा. आणि असंच navratri त नऊ दिवस नऊ व्हिडिओ येऊन जातील आपल्या चॅनलवरती. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, काही सूचना असल्यास कमेंट करा आणि देवीची विविध रूपात सेवा करत राहा. रामकृष्ण हरिमाऊली, आई राजा, उदे उदे.